तुमच्या समोर एक गीत सादर करतो, गीताकडे लक्ष असू द्या. सदानंदाचा येळकोट. एक लग्नाची एक प्रेमाची आशा या दोघी जणी, अहो आशा या दोघी जणी. अहो एक लग्नाची एक प्रेमाची आशा या दोघी जणी, अहो आशा या दोघी जणी. आणि दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी, दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी,
दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी, दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा.
एक लग्नाची एक प्रेमाची आशा या दोघी जणी, एक लग्नाची एक प्रेमाची आशा या दोघी जणी, अहो आशा या दोघी जणी. आणि दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी, दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी,
दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी, दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी,
दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी, दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी,
दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी, दोन बायकाचा धनी मल्हारी, दोन बायकाचा धनी.
हा.
तर एकदम एनर्जेटिक आणि एकदम सुंदर तुम्ही आता गायलात. ह्या आपल्या लोककलेबद्दल जे काही तुम्ही सादर करताय त्याच्याबद्दलची थोडी माहिती आमच्या सगळ्या प्रेक्षकांना द्या.
रितेश जी तापकीर त्यांनी आता हे जे सुंदर गीत गायलं हे आपल्या महाराष्ट्र लोकपरंपरेला धरून चाललेलं गीत आहे. आणि जसं रितेश भाऊ यांचे जागरण गोंधळाचे कार्यक्रम असतात तर हे पारंपरिक त्यांचं चाललेलं आहे, म्हणजे पिढ्यानपिढ्या. आता ही त्यांची कितवी पिढी आहे हे मलाही माहीत नाही, बट हे त्यांचं पिढ्यानपिढ्या, यांचे वडीलही गायक आहेत खूप मोठे, तसेच त्यांचे मित्र बंधू ऋषिकेश राक्षे हे देखील ही परंपरा जपत आलेत आणि पुढे जी परंपरा अशीच चालत राहील हे सांगू इच्छितो.
सुपर एकदम. म्हणजे तुम्ही सगळे यंग माइंड्स एकत्र येऊन आपली पूर्ण जी काही परंपरा आहे, जी काही संस्कृती आहे ती पुढे नेऊ इच्छित आहेत. एकदम भारी वाटतं तुम्हाला भेटून. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, साहित्य यात्री संमेलन येऊन कसं वाटतंय? कोण उत्तर देतोय?
खूप भारी वाटतंय.
आणि इथल्या योजनेबद्दल कसं वाटतंय की कशी योजना आहे आणि कसं वाटतंय ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा तुमचा सुरू झालाय? म्हणजे अजून संपला नाही आपला, अजून आता जस्ट स्टार्ट झालाय, तर तुमचे फिलिंग्स काय आहेत त्या बाबतीतल्या?
पहिल्यांदाच आलोय आम्ही इथं मराठी साहित्य संमेलनला, पण सर्व व्यवस्थित आहे एकदम, म्हणजे नाही का.
एक तुमचं आवडतं गीत आता आपण ऐकूयात. तुम्हाला जे कुठलं आवडतं की सगळ्यात भारी, एकच कडवं घेतलं तरी चालतंय, पण हा जे तुमचं फेवरेट आहे ते एक प्लीज आमच्यासाठी होऊन जाऊ द्या.
गोंधळ म्हणतो. ऐरा जाऊ दे उदे ये गा गोंधळाला आवाज घुमू लागला, ये ग आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. हे अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संभाळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संभाळ वाजला.
एक आंबा गोंधळाला आवाज घुमू लागला, येडू एक गोंधळाला घुमू लागला. हे अंबाबाई ग, आई संबळ वाजला. येडाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग, तुझा संभाळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संभाळ वाजला.
ओ मांडीला मंडपदारी केला थाट माट,
आई केला थाट माट, आई केला थाट माट.
एक गोंधळाला आंबा सोडून बाले घाट.
सोडून बाल घाट, आई सोडून बाल घाट.
काळोख अंधाराची आंबाबाई असली जरी रात, ड्युटीचा प्रकाश आंबा झाला लकलकाट.
आई झाला लकला काट, आई झाला लकला काट, झाला लकला काट, आई झाला लकला काट.
हो लागली आस आई तुझा लळा लागला, लागली आस आई लळा लागला. आंबाबाई ग, संबळ वाजला. येडाबाई ग, तुझा संबळ वाजला.
अंबाबाई ग,
आई राजा उदे उदे.
तुझा संभाळ वाजला. अंबाबाई ग, तुझा संभाळ वाजला.
वाह, एकदम माइंड ब्लोईंग सुपर एनर्जी आहे. या सगळ्या दादांची एनर्जी इतकी कमाल आहे की इथं बसल्या बसल्या तुम्हाला झिंग चढतेच आणि एकदम मनापासून एकदम काय म्हणतात त्याला अंतःकरणाने जे करतायत त्याचे फिलिंग्स, त्याचे वाईब्स मला इकडं जाणवत आहेत.